श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् भावाती नमामी। भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे त्या नामात गोळी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ संतांच्या संगतीचा परिणाम जडीबुटेवाल्यांजवळ एक गोळी असते ज्याच्या अंगात विष भिनले आहे अशा माणसाच्या जखमेवर ती गोळी नुसती थे ठेवतात ते सर्व विष शोषून घेते नंतर तिला धुतली की ते पूर्ववत होते त्याचप्रमाणे सत्पुरुषाच्या संगतीत आपले पाप शोषून घेतले जाते आणि पुन्हा तो सत्पुरुष स्वतः शुद्धच राहतो सत्संगती मिळेल पण ती टिकणे फार कठीण काम आहे साधारणपणे ज्या विषयाची आपल्याला आवड असते तसलीच संगत आपण बघतो मीच वाईट म्हणून मी वाईट लोकांची संगत धरतो विषयात दोष नाही म्हणजेच नुसते विषय बाधक होत नाही विषयी लोकांची संगत मात्र फार बाधक असते संगतीने आपल्यावर बरावाईट परिणाम होतो विषय मागूनही जो ते देत नाही त्यापासून परावृत्त करतो तो संत विषय तृप्तीसाठी जावे आणि निर्विषय होऊन यावे हा संत संगतीचा परिणाम ज्याची संगत केली असता भगवत प्रेम प्रगट होते तो संत जाणावा अशांची संगत केव्हा होईल ही तळमळ असावी विषयाची गोडी फार पण तो सुटावा असे वाटू लागले म्हणजे भजन पूजन करणाऱ्याची संगत धरावी वाईट विचार मनात आले की नामाची जोड ठेवावी आपला भगवत भाव वाढू लागला म्हणजे संतांची प्रचिती येते भगवंताच्या लीला पाहणाऱ्यांनाच खरा आनंद मिळतो म्हणून संत नेहमी भगवंताविषयीच सांगत असतात ते जे गातील तो संगीतातला रागच समजावा तुकाराम बुवा नुसते विठ्ठल विठ्ठल म्हणत पण त्याची गोडी आपल्या गाण्यामध्ये देखील नाही खरोखर संतांना आपल्याविषयी इतकी कळकळ कल असते आपल्याला ती कळतही नाही संत आपल्या हिताचे सांगतात पण आपले मन विषयात वावरत असल्याने त्यांचे बोलणे आपल्या मनात पूर्णपणे ठसत नाही औषध कडू असले तरी रोग झाल्यावर आपण ते घेतोच ना मग प्रपंचातल्या व्याधींनी त्रस्त होऊन आपण संतांच्या हितकारक बोलण्याकडे का दुर्लक्ष करावे ज्याला भगवंताचे अधिष्ठान आहे त्याचे कडक बोलणे सुद्धा कुणाला लागणार नाही अत्यंत निर्भयता हा संतांचा पहिला गुण आहे कारण सर्व ठिकाणी मीच आहे ही भावना झाल्यावर भयाचे कारणच उरत नाही आई पण जसे सगळीकडे सारखे त्याचप्रमाणे सर्व संत एकच भाषा बोलतात संतांनी मिळवलेले पद मिळवण्याचे साधन आपणही करतो पण त्यांचे करणे निसंशय असते तर उलट आपण नेहमी शंकाच व्यक्त करीत असतो डोळ्यात खुपणारा खडा काढण्यासाठी त्यात लोणी घालतात त्याने न खुपता खडा बाहेर पडतो आणि डोळा थंड होतो त्याचप्रमाणे संतांची वाणी गोड मऊ हितकारक असते तसे आपण बोलावे आजचे बोधवचन आपली भूमिका थोडी तयार असल्यास सत्संगतीचा परिणाम होण्यास वेळ लागत नाही जानकी जीवन स्मरण जय जय राम श्री राम समर्थ